तेजश्री प्रधान ही आपल्या सर्वांची आवडती अभिनेत्री आहे आणि आता तिच्याबद्दल एक खूपच आनंदाची बातमी समोर येते. लवकरच तेजश्री प्रधानचा एक नवीन चित्रपट आपल्या सर्वांच्या भेटीला येणार आहे. चित्रपटाचं नाव असेल तदैव लग्नम. हे नाव थोडं युनिकच आहे. तेजश्रीने स्वतः सोशल मीडिया अकाउंटवर एक फोटो पब्लिश केला आहे आणि फॅन्सला याबद्दल माहिती दिली आहे. चित्रपटाचं डबिंग सुरू आहे आणि या चित्रपटात तिच्याबरोबर मराठी चित्रपटांचा सुपरस्टार सुबोध भावे असणार आहे. सुबोध भावे आणि तेजश्री प्रधान या दोघांची जोडी आपल्याला पहिल्यांदाच एकत्र पाहायला मिळेल, त्यामुळे प्रेक्षक हे चांगलेच उत्सुक आहेत या दोघांना एकत्र पाहण्यासाठी. तेजश्री प्रधान सध्या खूपच खुश आहे, कारण स्टार प्रवाह वाहिनीवरील तिची मालिका प्रेमाची गोष्ट प्रेक्षकांना खूप आवडते. टी आर पी लिस्टमध्ये सुद्धा ती पहिल्या नंबरवर आहे. त्याचबरोबर तिचा पंचक हा सिनेमासुद्धा लवकरच रिलीज होणार आहे आणि आता तदैव लग्नमचं कामही पूर्ण होत आलं आहे. एकूणच दोन हजार चोवीसमध्ये तिला चांगल्या खुशखबर मिळतील यात शंका नाही. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा एक्सायटेड आहात ना तेजश्रीचा नवीन सिनेमा पाहण्यासाठी? तुम्हाला आवडते का तेजश्री प्रधान? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तेजश्री.